जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र सातारा व शिक्षण मंडळ कराड संचलित महिला महाविद्यालय कराड यांच्या संयुक्त विद्यमाने पंडित दीनदयाळ उपाध्याय रोजगार मेळावा कराड इथे संपन्न झाला. या रोजगार मेळाव्यासाठी नामांकित 21 कंपन्या व 1500हून अधिक रिक्त जागांसाठी संधी उपलब्ध करून देण्यात आली. यावेळी शिक्षण मंडळ कराडचे चेअरमन बाळासाहेब कुलकर्णी, सेक्रेटरी चंद्रशेखर देशपांडे, रोजगार कौशल्य विकास केंद्राचे सातारा उपायुक्त सुनील पवार, महिला महाविद्यालयाचे प्राचार्य बल्लाळ यांच्या हस्ते उद्घाटन झाले. मुलाखतीसाठी सातारा जिल्ह्यातील उमेदवारांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केली होती.
सातारच्या जिल्हा कौशल्य विकास आणि जिल्हा उद्योग केंद्रामुळं हा या भागातला सगळ्यात मोठा गेल्या कित्येक वर्षातला रोजगार मेळावा घेण्याची संधी शिक्षण मंडळाच्या महिला महाविद्यालयाला मिळाली. हा आमच्या दृष्टीनं एक अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आहे. या रोजगार मेळाव्यामध्ये सुमारे 1500 रिक्त जागा भरणार आहेत. या भागातल्या मुलांना त्याची उत्तम संधी आहे आणि यासाठी शिक्षण मंडळ आणि महिला महाविद्यालय सदैव पुढाकार घेत आलेलं आहे. नुसतं शिक्षण देऊन थांबणं ही शिक्षण मंडळाची भूमिका कधीच राहिलेली नाही. त्याचा पुढचा टप्पा की ज्या ठिकाणी थोडंसं इतर मंडळी मागं पडत आहेत असं जाणवतं, असं प्रत्येक ठिकाणी शिक्षण मंडळ पुढं होऊन त्याला प्रसिद्धी असो अथवा नसो, जिथे कमतरता दिसते तिथे पुढे येऊन ते काम करणं हे शिक्षण मंडळ गेली 105 वर्ष करत आलेलं आहे. आणि अशा या रोजगार निर्मितीच्या महत्त्वाच्या भूमिकेमध्ये शासनाच्या सर्व खात्यांनी आम्हाला सोबत घेतलं, त्याबद्दल त्या सर्व खात्यांचेही आभार मानतो. आणि जवळजवळ 25 मोठ्या उद्योगांचे प्रतिनिधी इथं मुलाखती घेण्यासाठी आणि रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्यासाठी आलेले आहेत. त्या प्रतिनिधींचे, त्या संस्थांचेही आभार मानतो.
सातारा जिल्हा कौशल्य विकास केंद्र आणि शिक्षण मंडळ कराड यांच्या संयुक्त विद्यमानं हा रोजगार मेळावा आज आयोजित केला गेला होता. 1500पेक्षा जास्ती नोंदणी या रोजगार मेळाव्याला आज झाली आणि अतिशय उत्तम प्रतिसाद या रोजगार मेळाव्याला मिळाला. या रोजगार मेळाव्यासाठी 60पेक्षा जास्ती खेडेगावातून विद्यार्थी आलेले होते. जिल्ह्याबाहेरून सुद्धा उमेदवार या मेळाव्यासाठी आलेले होते आणि
आज कृष्णाकाठ इन्स्टिट्यूट तसेच कराड शिक्षण मंडळाच्या महिला महाविद्यालय येथे बेरोजगार युवक युवतींसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मेळाव्यामध्ये जिल्ह्यातील तसेच बाहेरील जिल्ह्यातील विविध 21पेक्षा जास्त कंपन्यांनी 1500पेक्षा जास्त नोकरीच्या संधी उपलब्ध करून दिलेल्या आहेत.